2 जानेवारी असल्यामुळे सुरुवातीला तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय आमदार किशनजी काथोरे साहेब माझे मित्र, त्यांची क्षमा मागतो, कारण मला 2 ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यासाठी जायचं असल्यामुळं थोडासा बदल करून आमचे महाराज अमोलजी महाराज, माझा मित्र मंदार, ज्यांच्यासाठी मी आलो होते निलेश, त्यांचं काम मी एवढं कधी पाहिलं नव्हतं, पण विवेकमुळे मला ते काम पाहायला मिळालं. आदरणीय व्यासपीठ, पुढे बसलेले सगळे निलेशजीवर प्रेम करणारी सगळी मंडळी, मला अतिशय आनंद होतो आहे की हे रुग्णालय सुरुवातीला जेव्हा सुरू झालं, डॉक्टर गीते यांनी हे सुरू केलं होतं, तर त्याचं उद्घाटन करण्याचा मान मलाच मिळाला होता. मी इथे आलो होतो आणि आजही मला या रुग्णालयाचं उद्घाटन करण्याचा मान मिळाला. आता जे मला असं वाटतंय की ज्या नावाने सुरू केलं आहे, तुम्ही जर नाव नीट बघितलं तर भगवान म्हणजे देवाचा आशीर्वाद मिळणारा इथल्या रुग्णांना आणि पुढे महादेव, दोघांचाही वरदहस्त तुम्हाला मिळणार आहे. म्हणून नावातच ज्या रुग्णालयाच्या देव आहे तिथे तुम्हाला भरोसा ठेवण्याचा 100% ठेवा आणि या. दुसरं महत्त्वाचं आहे की जेव्हा रुग्णालयाचं उद्घाटन असतं त्यावेळेस हे रुग्णालय भरभराटीने चालू दे असं मला म्हणता येणार नाही. मी निश्चित म्हणेल की या रुग्णालयामध्ये ज्यांना गरज असेल, जे आले त्यांचा आजार बरा होऊन त्यांना 100 वर्षाचं आयुष्य मिळू दे असे मी देवाकडे प्रार्थना करतो. आपण सगळेजण सगळ्या गोष्टीसाठी काळजी करत असतो, पण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही. कारण तुमच्या सगळ्यांना असं वाटतं की आपण ज्या दिवशी जन्मलो त्या त्या दिवशी आपण अमृत पिलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास पुढचे एक 200-400 वर्षे आयुष्य मिळणार आहे, म्हणून आपण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही. तर बाबांनो, आताच्या युगामध्ये आरोग्याची काळजी करण्याची गरज आहे आणि ही काळजी करत असताना आपल्या शरीराला लागणारा जर काही असेल तो आहे व्यायाम. आपण सगळ्यांनी थोडासा व्यायाम केला पाहिजे, आपल्या आहारावर काळजी घेतली पाहिजे. आपण आज पाहतो आहे 1947मध्ये हृदयाच्या आजाराने फक्त 18% लोकांचा मृत्यू होत होता आणि आता म्हणजे आता 75 वर्षानंतर तोच 18% मृत्यू 42% आला आहे. म्हणजे हृदयाचा आजार कमी होण्यापेक्षा वाढला आहे.
त्याचबरोबर हा आजार वाढण्याची कारणं अशी आहेत की आपले जे खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे आणि आपण बाहेर जाऊन बऱ्याचशा गोष्टी जंक फूड म्हणतो, जंक फूड ते आपण खातो आणि हे जंक फूड जे आहे याच्यातली कॅलरी आपलं शरीर वापरत नाही. उदाहरण सांगतो, जर आपण पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकलं तर ती गाडी ते डिझेल वापरत नाही. जंक फूड म्हणजे आपल्या शरीराला लागतं पेट्रोल, त्याच्याऐवजी डिझेल टाकणं असल्यासारखं आहे. त्यामुळे हे जंक फूड कधीतरी खावं, त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे फॅट जाणार आहे, चरबी, ते आपल्या शरीराचं नुकसान करणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या आहारावर लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट ज्याच्यामुळे मृत्यू होत आहेत, 30 वर्षापासून 50 वर्षापर्यंतच्या कमी वयामध्ये हार्ट अटॅक येतोय, त्याचं कारण आहे टेन्शन. आपल्याकडे जे आपला ताणतणाव आहे, या ताणतणावामध्ये कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल, हायपरटेन्शन नसेल, डायबिटीज नसेल तरी आपल्याला हार्ट अटॅक येत आहे. त्याचं कारण आहे ताणतणाव. आणि म्हणून ताणतणावाने कुठले प्रश्न सुटत नाहीत. आपण मंदिर बांधून मनशांती करतो, तसंच आपण ताणतणावासाठी आपण सगळ्यांनी मनशांती केली पाहिजे आणि तसं करून ताणतणावाने प्रश्न सुटत नसल्यामुळे ते घेतले नाही पाहिजे. आपल्याकडे दुसरा महत्त्वाचा आजार आहे मधुमेह, त्याला आपण साखर आजार म्हणतो, साखर. तर हा जो चुकीचा तुम्ही शब्द वापरता साखऱ्या रोग, हा साखऱ्या रोग नाही आहे. आपल्या शरीरामध्ये जे इन्सुलिन तयार होतं, ते इन्सुलिन तयार होत नसल्यामुळे होणारा आजार आहे हा. आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या गोडाचा आजार आहे. आणि आपल्याकडे आपण या साखरा रोग झाल्यानंतर गोळी खातो, व्यायाम करत नाही, आहारावर बंधन ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या आहारामध्ये आपण साखऱ्या रोग झाल्यामुळं गूळ खातो, गूळ, आणि गूळ खाल्ल्यामुळे साखर आणि गूळ दोन वेगळे नसतात आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचं शुगर आहे 500-600 होतं, डोळे खराब होतात, किडनी खराब होते, हृदय खराब होतं, बायपास करावा लागतो, अँजिओप्लास्टी करावी लागते. आणि म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं गोड खाता कामा नये. आपल्याकडे हे आपण गुलाबजामुन खातो, आईस्क्रीम खातो आणि थोडी गोळी जास्त खातो, असं खाऊन डायबिटीज कंट्रोल होत नाही. त्यामुळे आपण मधुमेह कंट्रोल करण्याची गरज आहे. आणि तिसरा आजार आहे जो तुम्ही कुणीही माझं ऐकणार नाही आहे तरी मी सांगणार आहे, आता सध्याचा सगळ्यात मोठा बघा, आपल्या याच्यापूर्वी असं होतं की आपल्या सगळ्यांना लागत होतं अन्न, वस्त्र, पाणी आणि निवारा. आता आपल्याला असलं काही लागत नाही, आपल्याला लागतं mobile phone, mobile phone, mobile phone आणि मोबाईल फोन. तर हे जे आपल्याला लागतंय बाबांनो, हे लक्षात ठेवा, मोबाईल फोनमध्ये आपल्याकडे हे जे आपण वापरतो मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी आहे.
आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी 1.6 एका खांब्यावर, दुसऱ्या 1.6 आणि वेव्ह तयार होतात 16 ते 18 सेंटीमीटरच्या इंचाच्या. त्या वेव्हनी, मॅग्नेटिक वेव्हनी त्याला कॅच केलं जातं. आपण जेव्हा कानाला लावतो तर त्या वेव्ह आपल्या मेंदूत जातात. आणि आता संशोधन असं झालं आहे की मेंदूचे 5% कॅन्सर मोबाईल वापरणाऱ्या लोकांना जास्तीचे होत आहेत आणि म्हणून आपण ते स्वतः करून घेतो. आपल्या डोळ्याचे चष्म्याचे नंबर 20, 25, 30 पर्यंत वाढत चालले. डोळे कोरडे होत आहेत, डोकं दुखायला लागलंय, फटीग होतोय आपण तरी बघतोय, मान वाकडी होती आपली तरी आपण मोबाईल बघतोय. आपले सगळे गुडघे, आपली पाठ एका ठिकाणी बसून हात आणि बोट हलत नाही आहेत. आपले बोट कमी वयामध्ये हलायचं बंद झालं आहे आणि म्हणून तुम्ही हे बंद करणार नाहीत, पण मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही पाहता की त्याच्यात गरम होतो तो फोन आणि आपलं नुकसान होत असतं. हे बघा, मोबाईल वापरा, कसा वापरा हे सांगतो. हे बघा, मोबाईल 16 इंच वेव्ह तयार करतो. आपल्यापासून 16 इंच दूर ठेवा, म्हणजे काय, हातात धरा आणि स्पीकर फोनवर बोला. आपण का बोलत नाही? कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं. तसं करू नका. आपण सगळेजण नीट बोला, काही फरक पडत नाही. किंवा ब्लूटूथ लावा आणि फोन कुठल्याही खिशात ठेवू नका, हातात धरा. जेव्हा फोन तुम्ही चार्ज करताय तेव्हा बाहेर चार्ज करा, झोपीच्या ठिकाणी फोन चार्ज करू नका, ज्याच्यामुळे वेव्ह आपल्याकडे जाणार नाहीत. हे करणं सोपं आहे. लहान मुलगा 6 वर्षापर्यंत त्याला फोन देऊ नका. का? कारण आता आता शोध लागलाय की जवळपास 65% लोक मुलांचा जो IQ आहे तो कमी होत चालला आहे आणि म्हणून त्यांना 6 वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका. मुलं जिद्दी होत चाललेत, रागीट होत चाललेत, फोन दिला नाही तर फेकून देतात तो फोन, काही काम करू देत नाहीत. आणि म्हणून आपण त्या मुलगा जेवत नाही म्हणून किंवा काही करतो म्हणून आपण त्याला फोन देतो. 6 वर्षापर्यंतच्या मुलाला कितीही रडला तरी एकही मिनिट फोन देऊ नका. त्याची हुशारी जपा, त्याची हुशारी जपणं गरजेचं आहे. 6 ते 20 वर्षापर्यंत 1 तास फोन वापरा. 6 ते 20, 20 वर्षाच्या पुढच्यानी 2 तास फोन वापरावा, त्यापेक्षा जास्त फोन वापरू नये. कमीत कमी तुम्ही फोन वापरणं बंद करणार नसाल तर कमीत कमी तुम्ही हा फोन अशा तऱ्हेने वापरला तर त्या फोनचा तुम्हाला फायदा होईल, सगळ्यांना फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की फोन नुसतं वापरता, डायबिटीज आहे तर गुगलला विचारा काय खायचं नाही, सगळं खाता आणि मग म्हणता नाही आम्हाला कोणी सांगितलं नाही. असं करू नका. आपल्या आहार, आपला सगळं नियंत्रण त्यातनं करता येतं, ते तुम्ही बघा. आणि आपल्या सगळ्यांना कसं तुम्हाला स्वतःचं आरोग्य चांगलं करता येईल हे तुम्ही पहा. डोळ्याचा डॉक्टर म्हणजे एकच गोष्ट सांगतो, डोळ्यासाठी मोबाईल चांगला नसतो.
डोळ्यासाठी चांगलं असतं गाजर, पपई, शेवग्याची शेंग, ते घ्या. पण मी असं सांगितलं तर आज्या माझ्या बसल्या घरी जाऊन लेकराला गाजराचा रस, गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, ते गाजरासारखं फक्त असं करू नका. गाजर आठवड्यात नाही एकदा, पपईची एक फोड आठवड्यात नाही एकदा, शेवग्याची शेंग भाजी करून खाऊ घाला. याच्यामुळे तुम्हाला तुमचं आरोग्य सांभाळता येईल. मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी जर आरोग्य स्वतःचं सांभाळलं, वेळ द्या, 1 तास स्वतःसाठी काढा. या नवीन वर्षामध्ये तुम्ही ठरवा की 1 तास तुम्ही व्यायाम करा, चालायचा व्यायाम करा. मी गेली 30 वर्ष व्यायाम करतो. माझ्या आईने मला 1995मध्ये किडनी दिलेली आहे, तिच्या किडनीवर मी 30 वर्षे काम करत आहे. पण मी रोज व्यायाम करतो. व्यायाम करा, कंटाळा करू नका. हे केल्याने तुम्हाला नक्की यश येणार आहे. तर जाता जाता एवढंच सांगतो की आपण निलेशजीसाठी एकदा टाळ्या वाजवूया. आणि आपलं मी हा प्रयोग माझ्या सगळ्या भाषणात करतो, कारण माझं वय 60 वर्ष झालंय. 60 वर्षाच्या माणसाला कुणालाही सांगण्याचा अधिकार आहे, है ना? तर तसं कशा टाळ्या वाजवल्या तुम्ही? काही जणांनी टाळ्या वाजवल्या नाहीत. बघा, स्वतः स्वतः डोळे बंद करा. काही जणांनी बोटं असे करून वाजवल्या खाली, काही जणांनी असे वाजवल्या, काही जणांनी असे वाजवल्या. आता बघा, वैज्ञानिक त्याप्रमाणे सांगतो, भविष्य सांगतो. म्हणजे मी नुसतं महाराजांचं भविष्य नाही सांगत, वैज्ञानिक भविष्य सांगतो. टाळ्या वाजवायला कोण सांगतं? मेंदू सांगतो, हृदय सांगतो, कुणीच नाही सांगत. आपल्या मनाची ठेवण टाळ्या वाजवायला सांगते. आपल्या मनाची जी ठेवण आहे ती टाळ्या वाजवायला सांगते. आता ज्यांनी वाजवल्या नाहीत, बघा कुणी नाही वाजवल्या ते, आणि ज्यांनी खाली बोटं करून वाजवल्या त्यांना जन्मभर प्रगती करायची नाही, तिथंच आहे तिथं बरं आहे. ज्यांनी अशा वाजवल्या, ज्यांनी अशा वाजवल्या, अशा मुलीला मार्क कमी पडले, बायकोचं चुकलं, म्हणजे जन्मभर दुसऱ्याला दोष देणारा माणूस आहे. पुढे 10चे 10 बोटं दुसरीकडे. आणि ज्यांनी अशा वाजवल्या त्याला प्रगती करायची, तोच यशस्वी होणार आहे. आता बदलून चालणार नाही. तर एकदा आता पुन्हा बदला. निलेशजीसाठी एवढं मेहनत करतात, त्यांनी शेवटी जे सांगितलं ते मलाही सांगायचं, पण मी राजकीय नाही म्हणून ते त्यांनी सांगितलं ते मी सांगतो असं गृहीत धरा. आणि निलेशजीसाठी एकदा सगळ्यांनी हात वर, हात वर आणि टाळ्याचा आवाज आला पाहिजे. जोरात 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 टाळ्या वाजवा. Thank you. त्याचबरोबर आताच आपले आमदार साहेब किशनजी काथोरे साहेब हे पुन्हा निवडून आले आहेत, त्यांच्यासाठी एकदा आणि जोरात अशा वर टाळ्या, जोरात जोरात वाजल्या पाहिजे, जोरात. आणि तिसऱ्या आणि शेवटच्या टाळ्या वाजवायला सांगणार आहे, इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाला चांगलं आयुष्य मिळू दे, त्याचा आजार नीट होऊ दे, याच्यासाठी वर हात करून जोरात टाळ्या वाजवून देवाला प्रार्थना, बाबा आलेला पेशंट नीट होऊ दे. Thank you.
बघा, मी डॉक्टर आहे. तुमच्या सगळ्यांना 3 वेळा टाळ्या वाजवायला लावल्या, उगाच नाही लावल्या. योगात असं म्हणतात की असं जेव्हा टाळ्या आपण वाजवतो तर तेव्हा आपल्या फुफ्फुसावरचा हात निघून जातो, भात्यासारखं फुफ्फुस आकुंचन प्रसरण पावतं, आकुंचन प्रसरण पावतं आणि त्यामुळे ऑक्सिजन दुप्पट वेगाने आत जातो. सकाळपासून व्यायाम नाही केल्यामुळे कार्बन डायऑक्साईडमध्ये आतलेला असतो, त्याला लोटून देतो आणि प्रत्येक पेशीला ऑक्सिजन मिळतो. जेव्हा असं म्हणतात की जर ऑक्सिजन 1 मिनिट मिळाला तर त्या पेशीचं वय 1 दिवसाने वाढतं. किती दिवसांनी? एक. मी तुम्हाला 3 वेळा टाळ्या वाजवायला लावल्या, बरोबर आहे? म्हणजे तुमचं आयुष्य मी 3 दिवसांनी वाढवलं आहे, चौथ्या दिवसांनी वाढवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.